नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
ऑक्सीजन मशीनमुळे एकशे बारा रुग्णांना मिळाले मोलाचे जीवनदान. मलकापूर येथील सूरज Shewale यांचा पुढाकार, विनायक भोसले मित्र परिवाराचा उत्कृष्ट उपक्रम.
Snow Music Studio.
कोरोनाची दुसरी लाट वेगाने पसरत असून रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांची प्रचंड धावपळ होत आहे. या संकटकाळात आगाशिवनगर येथील सूरज शेवाळे यांच्या पुढाकाराने डॉक्टर विनायक भोसले बाबा मित्र परिवार रुग्णांच्या मदतीला पुढे येत आहे.
Snow Music Studio.
या मित्र परिवाराने रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांसाठी सकाळ व संध्याकाळ अशी मोफत जेवणाची सोय केली असून गरजेनुसार रुग्णांना ऑक्सिजन मशीनही जोडण्यासाठी शेवाळे यांच्यासह मित्र परिवार धाव घेत आहे.
Snow Music Studio.
त्यामुळे दुसऱ्या लाटेत आतापर्यंत एकशे बारा रुग्णांना ऑक्सिजन मशीन लावल्याने त्यांना अनमोल असे जीवनदान प्राप्त झाले आहे.
Snow Music Studio.
कोरोनाची पहिली लाट आली तेव्हापासून मलकापूर भाजपचे शहराध्यक्ष सूरज शेवाळे कोरोना रुग्णांना लागेल ती मदत करण्यासाठी धाव घेत आहे. कृष्णा वैद्यकीय रुग्णालयाचे डॉक्टर विनायक भोसले बाबा यांच्या प्रेरणेने आणि सहकार्याने त्यांनी कोरोना रुग्णांना मदतीचा हात दिला आहे.
Snow Music Studio.
दुसरी लाट सुरू झाली तरीही सूरज शेवाळे हे डॉक्टर विनायक भोसले मित्र परिवाराच्या मदतीने रुग्णांना ऑक्सिजन मशीन पुरवण्यासह मोफत जेवण देखील देण्याचा उपक्रम राबवत आहे.
Snow Music Studio.
Malkapur Karad शहर नव्हे तर परिसरातील कुणीही आणि कुठेही बोलवले तर रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी सूरज शेवाळे धडपडत असतात. भाजपचे मलकापूर शहराध्यक्ष म्हणून ते काम करत असतात.
Snow Music Studio.
Krishna रुग्णालयाच्या सहकार्याने त्यांचे हे कार्य अविरतपणे सुरूच आहे. अतुल अतुल भोसले यांचे कट्टर समर्थक असल्याने ओळखीचा फायदा ग्रामीण भागातील गोरगरीब व गरजू लोकांना बेड मिळवून देण्यासाठी केला जात आहे.
Snow Music Studio.
तब्बल सत्तर रुग्णांना बेड उपलब्ध करून दिलेला आहे. कोरोनाच्या दुसऱ्या टप्प्यात नातेवाईकांची व जेवणाअभावी दयनीय अवस्था होत आहे, त्यासाठी त्यांनी रुग्णालयाबाहेर मोफत जेवण मिळेल असे फलकही लावले आहेत.
Snow Music Studio.
त्या माध्यमातून महिनाभरापासून सकाळ संध्याकाळी रोज ते बारा डबे रुग्णांना पोहोचवून त्यांची भूक भागवत असतात. आगाशिवनगर मलकापूर परिसरातील गरजू लोकांना विनायक भोसले मित्र परिवाराच्या मदतीने दोनशे किलो गहू आणि तांदूळ घरपोच दिले आहेत.
Snow Music Studio.
केवळ सामाजिक बांधिलकी म्हणूनच हे काम करत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. कराड प्रतिनिधी किरण गायकवाडसह पंचनामा news, Santoshi Jagdale.
Snow Music Studio.